40, 45.
हाँ.
40-45.
40-45 आदमी रहे.
अरे, अभी कितना जख्मी हुआ है? कोई आपका भी है क्या उसमें?
दो जख्मी हुआ है.
दो जख्मी हुआ है क्या? आपके कोई है क्या रिश्ते में, क्या कैसे?
वो तो हमारे रिश्ते में नहीं है, हमारे इधर का इतना उधर के का है.
अच्छा, तो आप सब बच गए क्या? वहाँ पे कैसा क्या आग लगा था, कुछ मालूम है?
अरे, वो साइकिल मशीन है ना, उसमें माल डाल रहा था.
हाँ। अच्छा।
वो ऐसा ही आग पकड़ लिया, तुरंत पूरा कंपनी पकड़ लिया.
अच्छा, आप लोग कहाँ से है? एमपी में, मध्य प्रदेश से. इतने कितने साल से काम कर रहे हो इधर कंपनी में?
5 साल.
5 साल हो गया क्या? अच्छा, कंपनी में
2 महीना हो गया.
नहीं, वो पहले भी थी ना. शर्मिला पहले भी थी ना.
अच्छा, उनको अभी जो कामगार जख्मी हुआ है, वो कहाँ के है?
वो एमपी.
मध्य प्रदेश के ही है क्या? अच्छा, उनको लेके गए हॉस्पिटल. और उधर कंपनी में मतलब फायर ब्रिगेड का सिस्टम नहीं था क्या, आग बुझाने के लिए, ऐसा कुछ?
था, लेकिन थोड़ा छोटा बहुत है, क्या मालूम.
अच्छा.
छोटे छोटे बाटले में क्या
हाँ, छोटे छोटे बाटले.
अभी आपका फैमिली सब इधर ही रहता था क्या कंपनी में?
नहीं.
नहीं, हम लोग बाहर रहते हैं.
बाहर रहते हैं. अच्छा, काम पे इधर जाते लेकिन. अच्छा, काय नाव तुमचं?
माझं नाव संदीप जाधव. मी इथे कोण्या गावामध्ये राहतो. ही भगवान फोम कंपनीला आज आग लागलेली आहे आणि याच्यामध्ये बरेचसे लोक जळालेही आहेत. आताच आम्ही दोन लोक ॲम्ब्युलन्समध्ये भरून दिले आहेत. अजून किती झाले हे आम्हाला काय माहीत नाही.
साधारणतः ही कंपनी म्हणजे जी आहे ती काय बनवते?
इथे स्पंजची गादी, फोम बनतात. गादी टाईप.
आणि कंपनीत कामगार किती असतील साधारणतः, काय माहिती आहे?
एक 40-50च्या घरात आहेत. डे नाईट चालते कंपनी.
तर ते सर्व कामगार सुरक्षित बाहेर काढलेत का?
नाही, अजून काही कल्पना नाही.
अच्छा, पोलीस घटनास्थळी पोहोचलेले आहेत?
पोलीस पोहोचले आहेत.
Fire brigade?
Fire brigade, वाडा नगरपंचायतची गाडी आलेली आहे.
अच्छा, कामगार जे गंभीर भाजलेले आहेत ते किती आहेत साधारणतः?
आता आम्ही दोन जण भरून दिलेत ॲम्ब्युलन्स, वाडा ग्रामीण रुग्णालयात त्यांना पाठवण्यात आले आहे.
अच्छा, आग कशामुळे लागली काय माहिती आहे का?
ते रिसायकल.
कुठल्या तरी मशीनला एक त्यांच्या शॉर्ट सर्किट झाले आणि त्याच्यामुळे ती आग पसरली गेली.
अच्छा, रिसायकल म्हणजे?
दाणे बनवणारी. फॉर्मचे दाणे बनवणारी.
अच्छा अच्छा
प्लास्टिकचे. धोका आहे, कारण त्याच्यामध्ये पंधरा वीस तर
आमची जीवितहानी होण्याची शक्यता आहे. समोर त्यांची टच कंपनीला घरे आहेत.
अच्छा, ते ह्याच्यात कंपनीत बॉयलर किती आहेत काय माहिती आहे का?
बॉयलर.
आणि कसले बॉयलर आहेत?
कंपनीमध्ये बॉयलर नाही, फक्त गॅसचे बाटले मोठे मोठे आहेत. 2-2 हजार लिटरचे गॅसचे बाटले आहेत. हे असे 15 बाटले आहेत, बाटले दोन दोन हजार.
इथे कसले बाटले आहेत?
गॅसचे.
गॅसचे बाटले आहेत?
गॅसचे बाटले.
किती बाटले आहेत साधारणतः?
15.
15 आहेत.
मी त्या कंपनीमध्ये काम करतो. आज मी गेलोच नाही कंपनीमध्ये.
तर ते गॅसचे बाटले आहेत तिथे असं उपलब्ध?
आहेत, आहेत.
आग लागली तिथे जवळ आहेत का?
आग लागले इकडच्या साईडला. आता जर त्या साईडला जर गेली तर तिकडे फोम आहेतच, म्हणजे ते बाटल्यांना सुद्धा आग लागू शकते.
100.
तुम्ही ग्रामस्थ आहेत का?
ग्रामस्थ.
काय नाव तुमचं?
प्रभाकर जाधव, पुणे गावचे रहिवासी. आमच्या बाजूला जिथे घरे आहेत बघा, समोरच आहे तिथे. तर हा, आमच्या घरांना आग लागण्याची शक्यता आहे आणि हे फॉर्म मोठ्या प्रमाणात फॉर्म त्यांनी भरलेला होता त्याच्यामध्ये आणि कुठल्याही प्रकारची सेफ्टी नाही आहे तिथे.
आमच्या जीवाला धोका आहे.
सेफ्टी म्हणजे असं का आणि गव्हर्नमेंटचा पण याच्यावर कुठल्याही प्रकारचा अंकुश नाही आहे असंच दिसतंय आम्हाला याच्यावरून. तरी गव्हर्नमेंटने आमची अशी मागणी आहे की कंपनी बंद करावी, कारण की तिथे शाळा पण आहे जवळच बाजूला आणि खूप मोठी आग लागण्याची, पूर्ण गावाला आग लागण्याची शक्यता तिथे निर्माण झालेली आहे.